नमस्कार मंडळी, अशी सुकटची चटणी एक वेळेस जर बनवाल तर एक चपातीच्या ऐवजी दोन चपाती आवर्जून खाल. बनवायलाही सोपी आणि खायलाही चविष्ट अशी ही चटपटीत सुकटची चटणी आज आपण पाहणार आहोत. आता चटणी बनवण्यासाठी सुकट छान निवडून स्वच्छ घ्यायची आहे. त्यानंतर तव्यावरती तुम्हाला अशी लाल कलर येईपर्यंत अशी खरपूस खमंग भाजून घ्यायची आहे, म्हणजे सुकटचा संपूर्ण वास जो येतोय तो निघून जातो. आता तुम्हाला खरपूस भाजलेली सुकट छान पाण्यामध्ये थोडा वेळ मुरत ठेवायची आहे, जेणेकरून पंधरा वीस मिनिटे मुरलं की मग ते छान मुरली जाते. आता सुकट छान पाण्यामध्ये मुरतीये तोपर्यंत आपण सुकटसाठी लागणारं साहित्य चिरून घेऊयात. तर इथे मी तीन मीडियम आकाराचे कांदे घेतले होते, ते बारीक कट करून घेतले. त्यानंतर एक मोठं टोमॅटो घेतलं, त्यालाही बारीक कट करून घेतलं आणि कोथिंबीर सुद्धा बारीक कट करून घेतली. त्यानंतर इथे मी पाच सहा लसणाच्या कुड्या घेतल्या होत्या, त्यालाही बारीक कट करून घेतलं. आता त्यानंतर तुम्हाला कढईमध्ये दोन पळी तेल घालायचे. तेल तापल्यानंतर बारीक कट केलेला लसूण आणि कट केलेला कांदा छान लाल रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर टोमॅटो टाकून टोमॅटोलाही छान परतवून घ्यायचं. आता त्यामध्ये काही घरचे मसाले घालूयात. घरगुती कमी साहित्यामध्ये ही सुकट चटणी तुम्हाला बनवून दाखवते, त्यामुळे जास्त काही नाही, फक्त धना पावडर, हळद आणि घरचे मसाले आणि चवीपुरतं मीठ घातलं. त्यानंतर कोथिंबीर टाकली आणि छान परतवून घेतलं. आता पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत, सुकट छान पाण्यामध्ये मुरलेली आहे. तर पाण्याबाहेरून आता त्याला नितळून घेऊयात आणि छान अशी सुकट कोरडी करून घेऊयात आणि त्यानंतर कोरडी झालेली सुकट या मसाल्यांमध्ये टाकून छान परतवून घेऊयात. आता छान सुकट परतवून झाल्यानंतर त्याला थोडंसं गार्निश करूयात कोथिंबीरीने आणि तयार आहे आपली चटपटीत घरगुती कमी साहित्यामध्ये अशी खमंग टेस्टी सुकट चटणी. मग तुम्ही पण एक वेळेस अशा पद्धतीने ही सुकट चटणी जरूर बनवून बघा आणि एक चपातीच्या ऐवजी दोन चपाती नाही खाल्ली तर मग माझं नाव बदलून टाकाल, एवढी ही टेस्टी बनते. एक वेळेस नक्की ट्राय करा मग.